Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत rakhi special अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे केशरी पेढे. जिभेवर ठेवताच विरघळतील इतके हे पेढे मऊसूत होतात आणि चवीला सुद्धा उत्तम लागतात. तुम्हाला सुद्धा सणासुदीला घरच्या घरी खव्याचा वापर न करता कमी वेळात खव्याच्या चवीचे पेढे बनवायचे असतील तर ही पेढ्याची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, चुकण्याचे अजिबात चान्सेस नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण इन्स्टंट हा peda तयार करू शकतो. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे पेढे तयार करण्यासाठी आपण इथे दोन कप मिल्क पावडर घेतलेली आहे. सोबतच पाऊण कप दूध, अर्धा कप पिठी साखर, तीन चमचे साजूक तूप, दुधात भिजवलेल्या केशरच्या काड्या, सात ते आठ पिस्त्याचे काप आणि येलो फूड कलर. सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवून त्यात तीन चमचे साजूक तूप टाकायचं आणि लगेचच त्यात टाकायचे हे घेतलेलं पाऊण कप दूध. या दुधाला तुपामध्ये चांगलं मिसळून गरम करून घ्यायचं. मध्यम गॅसवर या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला लगेच उकळी आली आहे, त्यात आता घालायचंय ही मिल्क पावडर. गॅस आता कमी करूया आणि याला चांगला मिक्स करून घेऊ. यात गुठळ्या न होता याला गॅस कमी करून मिक्स करत राहायचं. सारखं कंटिन्यू हे मिक्स करत राहायचंय. स्पॅच्युलाच्या साहाय्याने याच्या गुठळ्या मोडत राहायच्या आहे, म्हणजे पेढे करताना ते रवाळ होणार नाही. इथे थोडी आपल्याला जास्त मेहनत घ्यायची आहे, कारण मिल्क पावडरचा रंग बदलला नाही पाहिजे. हा peda चवीला इतका छान लागतो ना की तुम्ही हा peda घरी केलाय हे कोणाला कळणार देखील नाही. हे बघा, यात अजिबात गुठळ्या झाल्या नाही. त्यात आता हे केसरचं दूध टाकायचं. याला यात चांगलं एकजीव करून घ्यायचंय. गॅस मंद ठेवूनच याला यात मिक्स करत राहायचं आहे. पाच ते सहा मिनिटे याला चांगलं शिजवून घ्यायचं. हे आता छान एकसंध झालंय, पण रसरशीत सुद्धा आहे. आता ही मिल्क पावडर चांगली शिजली गेली आहे. आता आपण त्यात ही पिठी साखर घालूया आणि या मिल्क पावडरमध्ये ही पिठी साखर चांगली एकजीव करून घ्यायची आहे. साखर यात चांगली एकजीव होईपर्यंत हे आपण मिक्स करून घेऊ. पिठी साखर घातल्यामुळे ती लवकर मेल्ट होते, त्यामुळे आपण इथे पिठी साखर वापरली आहे. साखर यामध्ये पूर्ण मिसळली आहे. साखरेला आता उष्णता मिळाली, त्यामुळे हे मिश्रण थोडं आता पातळ झालंय. आपल्याला हे मिश्रण आता तोपर्यंत परतायचं जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होऊन त्याचा गोळा तयार होत नाही. मंद आचेवर चार ते पाच मिनिटे आपण याला असंच परतून घेऊ. तुम्ही बघू शकता, हे मिक्स करत असताना याला आपण कंटिन्यू मिक्स करतोय, कुठेच आपण स्टॉप घेतलेला नाही.
आता हे मिश्रण चार पाच मिनिटे छान परतून झालं आहे. याला आणखी थोडा चांगला रंग येण्यासाठी आपण थोडा त्यात येलो फूड कलर टाकू आणि याला चांगलं यात मिसळून घेऊ. हा येलो फूड कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. चार पाच मिनिटे झाली आहे. हे मिश्रण आता चांगलं एकजीव झालं आहे. बघू शकता याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. पॅनपासून हे मिश्रण वेगळं व्हायला लागलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि नंतर हे मिश्रण एका ताटात काढून याला थंड करून घ्यायचंय. आता हे मिश्रण थंड झालं आहे, खूप पण नाही, असं थोडं कोमट आहे. याला हाताने एकदा मिक्स करायचं. थोडंसं वरून तूप लावायचं म्हणजे ते खाली जास्त चिटकणार नाही आणि याचा असा गोळा तयार करून घ्यायचा. याचे जसे तुम्हाला लहान मोठे हवे तसे हे पेढे करून घ्यायचे. याला हाताने असं चांगलं गोल गोल फिरवायचं आणि नंतर हलकंसं याला प्रेस करायचं आणि मध्ये असा बोट लावून त्याला छान पेढ्याचा आकार द्यायचा आणि यावर मस्त पिस्त्याचे काप आणि केसरची काडी लावायची. दिसतोय ना मस्त मार्केटमध्ये मिळतो तसा सुरेख असा केशरी peda. आणि अशाच प्रकारे आता याचे सर्व पेढे करून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथे सर्व पेढे तयार करून घेतले आहे. हा peda चवीला इतका मस्त होतो ना, त्यासाठी या राखीला हा इन्स्टंट peda नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.